सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
परिमंडळ 2 पोलीस ठाणे हद्दीतील 45 फिर्यादी यांना गुन्ह्यातील 51,89,000चा मुद्देमाल परत करण्यात आलाय. आज दिनांक 31 मे रोजी दुपारी 4:30 वाजता परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सातपूर, अंबड, इंदिरानगर, उपनगर, nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतील जबरी चोरी, घरफोडी, मोबाईल चोरी, टेम्पो, कार, रिक्षा, ट्रक चोरी व इतर चोरी केलेले सामान फिर्यादी यांना आज वाटप करण्यात आलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादी यांना सन्मानाने परत करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून फिर्यादी यांना एकूण 51,89,000चा मुद्देमाल परत करण्यात आला. याविषयी उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रसार माध्यमांना अधिक माहिती दिली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या अनुषंगाने व माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज परिमंडळ 2 अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सदर ह्याच्यामध्ये जवळजवळ 45 फिर्यादी यांना मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे आणि हा मुद्देमाल एकूण 51,89,000 रुपयाचा मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये एकूण 33 मोटरसायकली, 2 रिक्षा, 2 कार, 1 ट्रक, 1 टेम्पो, 5.5 तोळे सोन्याचे दागिने आणि 1 फोन असा मुद्देमालाचा या ठिकाणी समावेश आहे. सदर मुद्देमाल फिर्यादी यांना परत मिळाल्यानंतर त्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. हा कार्यक्रम माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली व परिमंडळ 2 अंतर्गत असणारे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या सहभागितेने करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवलेला आहे. असा कार्यक्रम हा पुढे देखील भविष्यामध्ये दर महिन्याला करण्यात येणार आहे.